सबस्क्राईब करा महानुभाव प्रतीती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण एकंदरीत तीन लीळा पाहणार आहोत, ज्यामध्ये पहिली लीळा आहे उमाई नमस्कारे अंगुठा लावणे, दायंबा जवळीक निराकरण हे दुसरी लीळा आहे आणि तिसरी लीळा आहे क्षौर क्षोभे निराकरण. तर असे तीन चरित्र आपण आजच्या या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. यामध्ये स्वामींनी पहिल्या चरित्रामध्ये उमाईसांना अंगठा लावलेला आहे, उमाईसाच्या कपाळाला अंगठा लावलेला आहे आणि त्यांना नमस्कार तिथे घडवलेला आहे. दुसऱ्या लीळेमध्ये स्वामी दायंबाच्या जवळीकेचं निराकरण करतात की तुम्ही जवळ असून काय फायदा, फायदा कशामुळे नाही हेही तुम्हाला समजणार आहे या चरित्रामध्ये. तर आजच्या ज्ञानसत्रातील हे तिन्ही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडतील आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तुम्हाला असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ आवडत असतील तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. जे नवीन दर्शक आलेत पहिल्यांदा या चॅनलवर त्यांच्यासाठी ही सूचना आहे. ज्यांनी ह्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब केलेला आहे त्यांना पुनश्च चॅनल सबस्क्राईब करण्याची आवश्यकता नाही. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला काही प्रश्न विचारले होते. त्यामध्ये पहिला प्रश्न होता, मी जे तिथीवार सांगत असतो दररोज, हे तिथीवार सांगणं मी कधीपासून चालू केलं? प्रश्न काय होता की कोणत्या ठिकाणापासून, कोणतं स्थान होतं ज्या स्थानाची आपण लीळा पाहिली व्हिडिओमध्ये त्या, आणि ते लीळा पाहिल्यानंतर मग त्या दिवशीपासून मी हे तिथीवार सांगणं चालू केलं होतं. तर त्या स्थानाचं नाव विचारलं होतं मी. बऱ्याच आपल्या दर्शकांनी अगदी चांगल्यारीत्या प्रयत्न केलेले आहेत. तर हे सुरुवातीला मी प्रश्न विचारला होता, मागच्या व्हिडिओमध्ये मी सुरुवातीलाच प्रश्न विचारला, त्या प्रश्नाचं उत्तरही मी आता आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच देणार आहे. तर प्रश्न होता, मी तिथीवार सांगणं कधीपासून चालू केलं, त्या स्थानाचं ठिकाण कोणतं, नेमकं कोण्या स्थानाच्या ठिकाणी देव आले आणि मग स्वामींनी नाथोबांना सांगितलं आता तुम्ही तिथीवार सांगणं चालू करा, आणि मग त्या दिवशीपासूनच आपल्याही या चॅनलवर तो उपक्रम चालू झालेला आहे. तर ते स्थान कोणतं होतं? तर ते स्थान होतं माऊगाव. आताच्या काळामध्ये त्या स्थानाचं नाव आहे मायगाव, पैठणजवळच आहे. आणि काही आपल्या दर्शकांनी वडवाळी असं उत्तर दिलं, त्यांचंही तिथे काही चुकलेलं नाही, कारण मावगावहून निघाले देव आणि वडवाळीला गेलेले आणि त्यामुळे त्यांचं कन्फ्युजन झालं असेल कदाचित. काही आपल्या दर्शकांनी पैठण असं सांगितलेलं आहे. पैठण परिसरामध्येच हे जे मायगाव आहे किंवा वडवाळी आहे. हे पैठणच्या जवळजवळच आहेत स्थानं आणि म्हणून चांगलाच प्रयत्न केलेला आहे आपल्या दर्शकांनी आणि हे उत्तर पाहून मलाही खूप आनंद झालेला आहे की तुम्ही खरंच व्यवस्थितपणे ध्यान देऊन पोथी ऐकता आणि जरी लक्षात नाही राहिले तर तुम्ही तरी त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधता आणि प्रयत्नांती तर परमेश्वर मिळत असतो, मग प्रश्नाचं उत्तर न मिळायला काय झालं? आणि तुम्ही प्रयत्न केलात आणि तुम्हाला उत्तरही मिळालेली आहेत. तर बाकीचे जे दोन प्रश्न होते, स्वामी सारंग पंडितांना म्हणतात आम्ही देव नाही, स्वामींनी इथे माघार घेतली, या प्रसंगावरून आपण काय शिकवण घेतली पाहिजे, हा पहिला प्रश्न होता. आणि दुसरा प्रश्न होता स्वामींनी आपल्या व्यक्तिमत्व विकासासाठी कोणता संदेश दिला. तर असे एकंदरीत हे जे दोन प्रश्न आहेत याचं बरोबर उत्तर काय हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. कालचं ज्ञानसत्र कुणी पाहिलं नसेल, ज्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे स्वामींनी सोनं कसं तयार करून दाखवलेलं आहे सारंग पंडितांना, आणि हे व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल तर त्यांच्यासाठी वर आय बटनमध्ये मी तो व्हिडिओ दिलेला आहे. लवकरात लवकर आय बटनवर क्लिक करा आणि कालचंही ज्ञानसत्र तुम्ही तिथे पाहू शकता आणि सोनं कसं तयार केलं देवाने हे तुम्हाला तिथे माहिती मिळणार आहे. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या mahanubhav_Pratiti_Panth या यूट्यूब चॅनलमध्ये. लीळा चरित्राच्या आजच्या या ज्ञानसत्रामधील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh, लीळा क्रमांक 383. उमाई नमस्कारे अंगुठा लावणे. उमाईसा स्वामींना नमस्कार करण्यासाठी उठतात आणि स्वामी त्यांच्या कपाळाला अंगठा लावतात पायाचा. एकू दिसी गोसाव्यांसी उदयाचा पूजावसरू झाला. एके दिवशी स्वामींचा सकाळचा पूजावसर झालेला आहे. मग गोसावी विहरणा बीजे करिता ती स्वामी विहरणासाठी जात होते. तो उमाईसे दक्षिणीली दारवठ्यापासी पश्चिमिलीकडे बैसली असती. तेव्हा उमाईसा दक्षिणील दारवठ्यापाशी पश्चिमेकडे बसलेल्या होत्या. उमाईसे अस्परिसिये असती. उमाईसा अस्परिसे झालेली होती. म्हणून अळगवणी गोसाव्याच्या श्रीचरणा लागली. उमाईसा ही अस्परिशे झालेली होती म्हणून अळगवणी म्हणजे काय, थोडस अलग होऊन देवाला नमस्कार करण्यासाठी उमाईसा तर उठलेली आहे, नमस्कार करते, परंतु नेहमीप्रमाणे उमाईसा जी पायावर स्वामींच्या डोकं ठेवायची, स्वामींच्या श्रीचरणावर मस्तक ठेवायची उमाईसा, तसं मस्तक ठेवलं नाही कारण अस्पर्श झालेली आहे. आणि म्हणून उमाई काय करते, स्वामींचे श्रीचरण थोडेसे दूरच राहतात आणि अगोदरच इकडे अलीकडे जमिनीवर डोकं टेकवते. गोसावी श्रीचरणीचा अंगठा तयाचा निरळी लाविला. स्वामी काय करतात की त्यांचं मस्तक दूर ठेवले त्यांनी, अंगठ्याजवळ काय आणले नाही, पाया काय पडल्या नाही, आणि म्हणून स्वामी काय करतात, स्वतःच्या पायाचा अंगठा उमाईसाच्या निढळाला लावतात म्हणजे कपाळाला लावतात. आणि तिये संकली, आणि स्वामींनी अंगठा लावल्यामुळे कपाळाला उमाईसा जी आहे ते संकली म्हणजे संकोचलेली आहे की हे तर काय बरोबर झालं नाही, मी अस्पर्श झालेली आहे आणि स्वामींचा अंगठा माझ्या कपाळाला लागला. तिला थोडंसं संकोचल्यासारखं वाटलं उमाईसाला. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात हे काय बाई येथीची अंगुठे असी विटाळू केला. स्वामीच म्हणतात हे काय बाई, तुम्ही आमच्याच पायाच्या अंगठ्याला विटाळ केलेला आहे, आमचा अंगठा जो आहे तो आता विटाळला गेलेला आहे. नाजी मी न करी, उमाईसा म्हणतात मी कुठे काय केलं. गोसावी श्रीचरणू वरता धरिला, स्वामींनी श्रीचरण वर केला आणि माझ्या कपाळाला अंगठा लागला. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात वानर्या जी जी, स्वामी वानर्याला म्हणतात वानर्या, भटोबास म्हणतात जी जी, येथीची अंगठ्या विटाळू झाला आता लोणारा न्यावा लागेल. भटोबासांना स्वामी म्हणतात की आमच्या पायाच्या अंगठ्याला विटाळ झालेला आहे, आता हा अंगठा लोणाराला न्यावा लागेल पवित्र करण्यासाठी. केदारा न्यावा लागेल, केदारनाथाला न्यावा लागेल पवित्र करण्यासाठी. मल्लीनाथा न्यावा लागेल किंवा मग मल्लीनाथाच्या ठिकाणी न्यावा लागेल आमचा अंगठा पवित्र करण्यासाठी. सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात बाई नवनाडी. स्वामी म्हणतात बाई शरीरामध्ये नवनाड्या असतात. 72 कोठे, आणि 72 कोठे म्हणजे काय तर विभाग आहेत, 72 विभाग, 9 नाडे आणि 72 विभाग आहेत. नवानाडीमध्ये हे एकी नाडी बाई, नवनाडींपैकी ही एक नाडी आहे असं स्वामी म्हणतात. एकी कृष्ण नाडी एकी शुक्ल नाडी, कृष्णेचा विटाळू का होवावा. स्वामी म्हणतात बाई एक कृष्ण नाडी आहे एक शुक्ल नाडी आहे, तर मग कृष्ण नाडीचाच विटाळ का बर करावा, शुक्लेचा विटाळू का न व्हावा आणि जे शुक्ल नाडी आहे तिचा विटाळ का न व्हावा. तेने काही नाही, शुक्ल नाडीने काही होत नाही असं लोक म्हणतात. कवणी एकी अवसरी कवणा एका इंद्रियाची नाडी स्रवे एकी अधे एकी ऊर्ध्वे. स्वामी म्हणतात कोण्या एका वेळेला इंद्रियाची एखादी नाडी स्रवते आणि एक नाडी अधोगामी असते, एक नाडी ऊर्ध्वगामी असते. एक नाडी काय अधोगामी स्रवते, एक ऊर्ध्वगामी होते. तव उमाईसी म्हणितले, उमाईसा म्हणतात जी जी विटाळू हे काय जी जी जी, हे विटाळू कस काय मग. सर्वज्ञ म्हणते बाई हे नवद्वारे, स्वामी म्हणतात बाई हे नवद्वार आहेत. जैसा नाकी सेंबुडये डोळ्या चिपडी येती. स्वामी म्हणतात ज्याप्रमाणे नाकातून शेंबूड येतो, डोळ्यातून चिपड येतात, काना मळुये कानातून मळ येतो, तोंडा थुंकू ये तोंडामधून थुका येतो, गुह्यद्वारा मळ येती गुह्यद्वारातून मळ येतो. तैसे हे एकी धातू स्रवे, त्याचप्रमाणे हे एक धातू स्रवते, मग निवर्ते, आणि मग निवर्ते म्हणजे काळांतराने थांबते. याचा विकल्प धरू नये, याचा विकल्प करण्याचा काही एक कारण नाही. जरी धरीजे तरी प्रेतदेह होय, आणि जरी धरला आपण तरी प्रेतदेह होय. नाजी तरी आजी लागोनी न धरीजी, आणि मग म्हैसा म्हणतात जी जी आज लागोनी धरणार नाही. Uttarardh लीळा क्रमांक 384. दायंबा जवळीक निराकरण. स्वामींनी दायंबाच्या जवळिकेचं निराकरण केलेलं आहे. दायंबाये गोसावी आते पुसले जी जी गोसावी ईश्वरू आणि ईश्वरी तरी अदय नाही. मग एके दिवशी दायंबा जे आहेत ते स्वामींना विचारतात, जी जी गोसावी ईश्वरू, स्वामी तर ईश्वर आहेत आणि ईश्वरी तरी अदय नाही, आणि ईश्वराला अदय असं काहीच नाही. अदय म्हणजे काय, तर दये म्हणजे काय, तर देणे, आणि अदये म्हणजे न देणे. ईश्वराकडे न देण्यासारखं काही आहे का? किंवा देवाला वाटलं आता मला कैवल्यपद द्यायचं एखाद्या जीवाला आणि देव असमर्थ आहेत, असं कधी होते का? नाही. देवाकडे सर्वच काही आहे आणि सर्वच काही देव देऊ शकतात. अदये म्हणजे देऊ शकत नाहीत असं देव असं काहीच नाही. परमेश्वर अवतार सकळ काही देऊ शकतात, सर्व देऊ शकतात. आणि आम्ही तर ईश्वराची जवळीक पातलो असो, आणि आम्ही तर देवाची जवळीक पातलेली आहे म्हणजे प्राप्त झालेली आहे आम्हाला, आम्ही देवाच्या जवळ पोहोचलेलो आहोत असं दायंबा म्हणतात. तरी आम्हा काही गोमटे होत असे. दायंबा म्हणतात आम्ही तर देवाच्या जवळ आलेलो आहोत, तर मग आम्हाला काही गोमट होते किंवा नाही? सर्वज्ञ म्हणितले आती, स्वामी म्हणतात हो नक्कीच होणार गोमट, यामध्ये विचारायचं काय आहे. जरी जवळीक पातले असाल तरी का न व्हावे. स्वामी काय म्हणतात, नक्कीच गोमट होणार, परंतु तुम्ही जर खरंच आमची जवळीक प्राप्त केली असेल तर, नाही तर उगाच दिसायला जवळ असता आणि सर्व मन जर प्रपंचामध्ये असेल तर कसं गोमट होणार तुम्हाला? शरीर मंदिरात आणि चित पायतानात असं जर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेण्याचं पुण्य तरी मिळेल का त्या व्यक्तीला? नाही. आणि म्हणून देव म्हणतात तुम्ही आमच्या जवळ तर दिसत आहात, परंतु खरंच तुम्ही आमची जवळीक प्राप्त केली किंवा नाही त्यावर अवलंबून आहे तुम्हाला पुण्य मिळेल किंवा नाही. म्हणजे बघा तुम्ही, परमेश्वराच्या सन्निधानामध्ये असूनही दायंबा अशी व्यक्ती होती की दिसायला तर देवापाशी होते, परंतु मन काही दुसरीकडेच होतं. दायंबा पण फार भारी माणसं होते. भविष्यामध्ये आता आपण चरित्र पाहणारच आहोत, ते ऐकल्यानंतर तुम्हालाही वाटेल की खरंच बा दायंबा काहीतरी वेगळंच व्यक्तिमत्व होतं, कधी सुधारणार नव्हतं. कारण दायंबा शेवटी देवतेच्या शरण गेलेले होते. समोर येणारच आहे ते. दायंबा बोधवंत होते, परंतु शेवटी विकल्पाला शरण गेले. देवतेवर शंख तुळशी वाहण्याचं काम केलं त्यांनी. तर असं कोणाला काय होईल काही सांगता येत नाही. त्यामुळे गर्व मठारा कधीही करू नये माणसाने. कोणाच्या जीवनामध्ये काय येईल कोण्या वेळेला काही सांगता येत नाही. एक काळ काय होता अनिल अंबानीचा बघा तुम्ही. मुकेश अंबानीचा सख्खा भाऊ अनिल अंबानी किती श्रीमंत माणूस होता तो. धीरूभाई अंबानीचा मुलगा म्हणजे काही साधारण होता का? परंतु सध्याला बघा काय परिस्थिती आहे. बँक करप्ट झालेला आहे, कर्जबाजारी झालेला आहे. अरबपती खरबपती असणारा व्यक्ती आज बँक करप्ट झालेला आहे आणि कर्ज कसं उतरू माझ्या डोक्यावरचं ह्या चिंतेमध्ये सदोदित असतो तो. एकीकडे मुकेश अंबानी बघा किती श्रीमंत झाला आणि अनिल अंबानी किती गरीब झाला. तर फिरेल, त्यांचेही दिवस फिरतील किंवा न फिरतील, आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नाही. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की कितीही मोठा व्यक्ती असला त्याचे दिवस बदलायला काही एक वेळ लागत नाही. त्यामुळे पैसा असेल म्हणून दिखावा कधीच करायचा नाही. तुम्ही बघा ना, मोठे मोठे व्यक्ती बघा भारतातले, मग मुकेश अंबानी जरी असले तरी बघा, मुकेश अंबानीचा कधी फोटो बघा तुम्ही, कुठं पेपरवर आला असेल किंवा टीव्हीवर तुम्ही मुकेश अंबानींना कधी पाहिलं, कधीतरी तुम्हाला दिसलं का त्या मुकेश अंबानीच्या गळ्यामध्ये एवढं मोठं लॉकेट आहे सोन्याचं, किंवा एवढी मोठी चेन आहे, साखळी आहे, गोफ आहे सोन्याचा, हातामध्ये 10 बोटामध्ये 10 अंगठ्या आहेत, त्याच्यामध्ये भारी भारीचे हिरे बसवलेले आहेत, असं कधी पाहिलं का? नाही. त्यामुळे असं दाखवायचं कधीच नाही. रतन टाटा आहेत, रतन टाटांना कधी पाहिलं का तुम्ही हातामध्ये मोठ्या मोठ्या अंगठ्या किंवा सोनं वापरलेलं त्यांनी गळ्यामध्ये? कधीच नाही. एक सादगीचं जीवन पाहिजे माणसाचं. पैसा आहे म्हणून काय झालं, सादगी कधी सोडायची नाही. सादगीपूर्ण जीवन हे महत्वपूर्ण असते. साधेपणानं जगणं, सादगीपूर्ण जीवन म्हणजे काय तर साधेपणाने जगणे. नाहीतर हल्ली पोरं काय करतात, हल्ली मुलं नवीन जॉब लागला न लागला की लगेच क्रेडिट कार्डवर मग ते ऍपलचा मोबाईल घेतील, क्रेडिट कार्डवरच मग ते एखादं मॅकबुक घेतील ऍपलचं. म्हणजे इन्कम ऑफ सोर्स चालू झाला न झाला त्या इन्कम सोर्स पेक्षा मोठे मोठे खड्डे करून ठेवतात इकडे. मग कसं तुम्ही जीवनामध्ये यश प्राप्त करणार, अध्यात्म कसं साधणार? कारण तुम्हाला सांगतो, जोपर्यंत तुम्हाला फायनान्शियल फ्रीडम प्राप्त होत नाही तोपर्यंत तुमचं डोकंही फ्रेश होत नाही आणि देवाधर्मामध्ये मन पण लागत नाही. तर महत्वाचं काय आहे, तुमच्या अंतकरणात काय आहे हे महत्वाचं आहे. तुम्ही दाखवताय कोणाला काय हे महत्वाचं नाही. तुम्ही लोकांना काय दाखवता याला महत्व नाही तेवढंसं, तुम्ही आतमध्ये आहात काय त्याला महत्व आहे. आणि म्हणून देव काय म्हणतात तिथे, जरी जवळीक पातले असाल तरी का न व्हावे. मनातून तुम्ही खरंच जवळीक पातली असेल, ईश्वराची जवळीक प्राप्त केली असेल तर तुम्हाला नक्कीच गोमट होणार, असं स्वामी म्हणतात. कर्मभूमीच्या अष्टदेव योनी किती जवळीक, अष्टदेव योनी आणि अंतराळा किती जवळीक, या परी नवे खापणी सांगितली. मग स्वामी म्हणतात कर्मभूमीची देवता आणि अष्टदेवनीची देवता किती जवळीक आहे यांची, अष्टदेवनीची देवता आणि अंतराळीची देवता किती जवळीक आहे यांची. याप्रमाणे नवे खापणी सांगितली म्हणजेच नवही थोव्याच्या देवता स्वामींनी इथे सांगितलेले आहेत. नवही थोवे म्हणजे कोणते? कर्मभूमी, अष्टदेवनी, अंतराळ, स्वर्ग, सत्यकैलास वैकुंठ, क्षीराब्दीचा शेषशय्या, अष्टभैरव, विश्वरूप देवता आणि माया या नवही खाणीच्या देवता, नवही खापणीच्या देवता सांगितल्या. म्हणजेच नवही थव्यातल्या देवता इथं स्वामी बोलतात की यांची यांची किती जवळीक आहे, या देवतेची आणि या देवतेची किती जवळीक आहे, असं स्वामी बोलतात. तया जरी नाही मा चैतन्या पर परमेश्वरू तया आणि तुम्हा के गासे जवळीक. ते जवळ असून पण त्यांचा यांना काही फायदा नाही आणि यांचा त्यांना काही फायदा नाही. तर चैतन्यापर परमेश्वर म्हणजे चैतन्य मायेच्या पलीकडचा जो परमेश्वर आहे त्यांची आणि तुमची खरंच किती जवळीक असेल बरं, असं स्वामी दायंबांनाच प्रतिप्रश्न करतात. तरी काय जी, दायंबा म्हणतात तरी काय जी वाया गेलो, मग आता मी काय वाया गेलो का, असं दायंबा म्हणतात. करीतो ते नव्हे वाया जावया काही कार्ये, आम्ही जे करत आहोत हे काही कामाचं नाही का, असं दायंबा म्हणतात. वाया जावया काही कार्य म्हणजे तुम्ही वाया जाण्यासाठी काय कार्य आहे, काही नाही तसं. करिता ते होय परी म्हणता ते नव्हे, तुम्ही जे करत आहात म्हणजे तुम्ही जे आमच्या जवळ आहात आणि जे सेवादास्य करतात ते होय, म्हणजे सेवादास्य केल्याने जे पुण्य मिळायला पाहिजे ते तुम्हाला मिळेल. परी म्हणता ते नव्हे म्हणजे तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे की आम्हाला ईश्वराच्या स्वरूपीचा आनंद मिळावा ते होऊ शकणार नाही, कारण तेवढी जवळीक तुम्ही अजून साधलेली नाही. जशी जवळीक नाथोबांनी साधली, भटोबासांनी साधली, बाईसांनी साधली, तशी जवळीक थोडी तुम्ही साधली, असं स्वामी दायंबांना म्हणतात. Uttarardh लीळा क्रमांक 385. क्षेऊर क्षोभे निराकरण. क्षेऊर क्षोभे, वारीक आलेला होता क्षौर करण्यासाठी, परंतु तो क्षोभला. तो म्हणतो की नाही नाही, माझ्याच्याने काही देवाचं क्षौर करणं होणार नाही, एवढी सकुमार श्रीमूर्ती, कमी जास्त वस्त्रा लागला, काही झालं, माझ्याच्याने शक्य नाही. आणि मग असं निराकरण केल्यानंतर मग शेवटी देवांचं क्षौर कोण करते हे आपण पाहणार आहोत. एकू दिसी गोसावी उदयाचा पूजावसर झाला. एके दिवशी स्वामींचा सकाळचा पूजावसर झालेला आहे. गोसावी यांचे क्षेऊर झाले, स्वामींचं क्षेऊर झालं. क्षेऊर झालं म्हणजे काय?
केस वाढलेले होते स्वामींचे आणि क्षौर करण्याची वेळ झालेली होती असा अर्थ आहे. नाहीतर असं वाटू शकते सरळ सरळ अर्थ लावला तर गोसावी यांचे क्षौर झाले, सरळ अर्थ लावतो म्हटलं तर स्वामींची डोकी केली कोणीतरी असा अर्थ होतो, परंतु तसा अर्थ नाही इथे. अर्थ काय आहे की स्वामींचे केस वाढलेले आहेत आणि डोकी करण्याची वेळ झालेली आहे. मग भट्ट वारिका ते बोलवावया गेले, भटोबास गेले वारकाला बोलवण्यासाठी. तव एकू संभावन सिळू ऐसा वारिकू देखिला, एक संभावनशील वारिक पाहिला, चांगला वारिक पाहिला. हा होय, भटोबास म्हणतात हा चांगला वारिक दिसतो, याला घेऊन जाऊया आपण स्वामींच्या सेवेसाठी. मग भटी म्हणितले हांगा तू क्षेऊर करू जाणसी. मग भटोबास म्हणतात त्या वारकाला, का रे तू क्षौर करू जाणसी म्हणजे तुला डोकी करता येते का, चाटी करता येते? आणि क्षोभला, त्या वारकाला थोडासा राग आल्यासारखा झाला की अरे मी वारिकच आहे आणि वारकाला येऊन तू विचारतोस की तुला चाटी करता येते का, हे काय बरोबर नाही. म्हणून वारिक काय म्हणतो, तो क्षोभला, थोडासा रागावल्यासारखा बोलतो आणि काय म्हणतो, ना जाणो तरी काय द्या. तो वारिक म्हणतो अरे वारकाला जर चाटी करता येत नाही तर कोणाला येणार चाटी करता, आमचं ते कामच आहे. भटी तयाची काकू जाणीतली. मग भटोबासांना लक्षात आलं त्यांच्या बोलण्याचा भावार्थ. कळा जाणीतली, हुशार आहे असंही जाणितलं त्यांनी भटोबासांनी की हा वारीक कुशळ आहे. एकू दामू देऊनी, भटोबास लगेच म्हणतात की तुला एक दाम देणार आम्ही. हो का? वारीक म्हणतो ठीक आहे. भट त्या ते घेऊन आले, भटोबास घेऊन आले. गोसावी चौकी आसनासे, स्वामी चौकामध्ये बसलेले होते. कोणाचे क्षेऊर, तो वारीक म्हणतो कोणाचं क्षेऊर करायचं म्हणजे चाटी कोणाची करायची, टक्कल कोणाची करायची आहे. ना गोसावी यांचे, भटोबास म्हणतात स्वामींचीच टक्कल करायची आहे, क्षौर स्वामींचच करायचं आहे. या गोसावी यांचे क्षेऊर मज न व्हवे. वारीक म्हणतो अशी सकुमार कांती आहे स्वामींची, एवढी सकुमार श्रीमूर्ती आहे, माझ्याच्याने तरी यांची डोकी करणे होणार नाही. म्हणून परता सरला, आणि म्हणून तो बाजूला सरला, मी करणार नाही म्हणतो तो. मग सर्वज्ञ मितले या तुम्हा येतीचे क्षौर होवेल हो. मग स्वामीच म्हणतात अहो या घाबरू नका, तुम्हाला क्षौर करता येईल, एवढं घाबरायचं काही कारण नाही. हो काजी. मग स्वामी म्हटल्यानंतर वारीक तयार होतो, ठीक आहे म्हणतो. मग क्षोभू फिटला, स्वामींना पाहिल्यानंतर त्याच्या मनामध्ये थोडी भीती निर्माण झाली होती ना की एवढी सकुमार श्रीमूर्ती आहे, कमी जास्त काय झालं, वस्त्राला लागला काय झालं तर कशाला रिस्क घ्यायची, हे जे मनामध्ये थोडी भीती निर्माण झाली होती ना, हे सर्व फिटून गेलेली आहे, निघून गेली स्वामी बोलल्यामुळे. मग गोसावी यांचे बर्वे क्षेऊर केले, मग स्वामींचं चांगलं क्षेऊर केलेलं आहे त्या वारकाने, चांगली चाटी केली छानपैकी. बरवी नखे फेडिली, हाताची नख काढले, पायाच्या बोटाची नख काढले. मग भटी तयासी दामू देव आदरीला, भटोबास त्यांना दाम देत होते, कारण ठरलेलं होतं एका दामाला.
एक दाम द्यायचं असं ठरवून आणलेलं होतं ना, मग आता एक दाम देत होते काम झाल्यानंतर. तेने म्हणितले मज गोसावी दिधले ते थोर. तो वारी काय म्हणतो, अहो स्वामींनी मला जी सेवा दिली आणि जे माझ्याकडून सेवा करून घेतली, ही सेवा स्वामींनीच करून घेतली, नाही तर माझी तर काही हिंमत नव्हती. हे जे सेवा मला स्वामींनी दिली हे थोर आहे माझ्यासाठी. मज गोसावी दिधले ते थोर, स्वामींनी दिलं ते माझ्यासाठी थोर आहे. माते गोसावियाचे प्रसादे अपार असे, माझ्या घरी स्वामींच्या कृपा प्रसादाने अपार असे, म्हणजे पैसा आदला ठीकठाक आहे, एवढा मी काय गरीब आणि लाचार नाही की स्वामींची सेवा करावी आणि स्वामींचे पैसे घ्यावे. याला म्हणतात सन्निधान. लक्षात असू द्या, हा वारी काही सन्निधानामधला होता का? परंतु सन्निधानामध्ये असणारे जे भक्त होते, काळबोट्यासारखे, मार्कंडासारखे, त्यांना जे पुण्य प्राप्त झाले नाही ते पुण्य या वारकाला प्राप्त झालेलं आहे. माते गोसावियाचे नि प्रसादे अपार असे, मला खूप काही आहे स्वामींच्या कृपा प्रसादाने, असा हा वारीक म्हणतो. किती मोठ्या मनाचा आहे वारीक. हेची मज द्यावे, मला हे एवढे सेवा भेटली, हेच खूप झालेली आहे सेवा. मी गोसावी यांचे क्षौर करीन, मी स्वामींचं क्षौर करत राहणार. आता ज्यावेळेस क्षौर करण्याची वेळ आली मला सांगत जा, मी येऊन क्षौर करून देत जाईल. मग गोसावी यांसी चौ दिसा मादने होय, स्वामींना 4 दिवसाला आंघोळ व्हायची. 8 दिसा क्षौर होय, 8 दिवसाला देव क्षौर करायचे, म्हणजेच डोकी करायचे. आणि तो वारीक जो आहे तो बरोबर तिये दिसी तो आपैसयाची ये, बरोबर 8व्या दिवशी, 8 दिवसाला देव क्षौर करायचे ना, बरोबर 8व्या दिवशी तो मनानेच यायचा आणि देवाचं क्षौर करून जायचा. म्हणजे बघा तुम्ही किती पुण्य त्यांना कमवलेलं आहे. एकीकडे मार्कंड सारखे, काळबोट्यासारखे स्वामींच्या सन्निधानी होते, परंतु सन्निधानाचा फायदा घेता नाही आला. आणि या वारकाला बघा, असन्निधानी होता, परंतु सन्निधानामधले हे काय कमवतील, काळबोटे आणि मार्कंड त्याही पेक्षा जास्त पुण्य कमवलेलं आहे या वारकाने. याला म्हणतात एका असन्निधानी सन्निधान. म्हणजे या वारकाला असन्निधान होतं, तो काही 24 तास स्वामींपाशी राहू शकत नव्हता, परंतु असन्निधानामध्ये असूनही सन्निधानामध्ये जे गोमट प्राप्त होते ते गोमट, ते पुण्य त्यांनी तिथे कमवलेलं आहे. याला म्हणतात दैववान, नशीबवान. बाईसे तयासी जेऊ घालिती, बाईसा त्यांना मग आल्यानंतर जेऊ घालायच्या. बघा, देवाचा प्रसादही त्याला खायला मिळायचा. अजून काय दैव पाहिजे? आणि हा जो मार्कंड होता, काळबोटा होता, हे देवाचंच चोरून घ्यायचे.
सन्निधानात असून काय फायदा झाला का मग? सन्निधानात असून त्यांनी पाप कमवलं. बिचाऱ्या या वारकाने असन्निधानामध्ये असून पुण्यच पुण्य कमवलेलं आहे. अशा या भक्तांना देवाच्या आपण त्रिवार दंडवत केला पाहिजे, त्रिवार आठवलं पाहिजे. हे स्मरणीय भक्त आहेत आपल्यासाठी की देवा गरिबी असली तरी काय झालं तर अशा या वारकासारखी आम्हाला सेवा घडावी तुमच्या सन्निधानामध्ये, अशी मागणी आपण देवाला केली पाहिजे. नुसता पैसा असून फायदा नसतो. गोसावी यांचे क्षोर जेणे सुरे करी तेणे आणि काचे न करी. पुढं चरित्रकार आपल्याला काय सांगतात की ज्या वस्त्र्याने हा वारीक स्वामींचं क्षौर करायचा त्या वस्त्र्याने तो कोणाचंच क्षौर करत नव्हता. तो वस्त्रा जो आहे तो वेगळाच ठेवायचा. तर एवढा सश्रद्ध आणि भावूक असा तो वारीक होता. तर असे काही भक्त असतात, त्या भक्तांचं जरी स्मरण केलं तरी आपलं मन प्रसन्न होते आणि एकीकडे मनामध्ये कुठेतरी दुःखही निर्माण होते की देवा अशी सेवा आमच्याकडून होऊ शकली नाही, आम्ही पापी आहोत. तर असो, पापी तर आपण आहोतच, तरी पण देवाकडे मागणं तर करावंच लागेल की देवा आपण काय एवढे मोठे नाहीत, परंतु देवा जे काही तुमच्याच्याने होईल तेवढी सेवा आम्हाला उपलब्ध करून देत जा. परमार्गाची असेल, स्थानाची असेल, आणि जमलंच तर कधीतरी सन्निधानी पण सेवा द्या आम्हाला, अशी देवाला विनंती करत जा सर्वजण. अशी एक तुम्हा सर्वांना ही एक विनंती आहे. तुम्हा सर्वांना हे ज्ञानसत्र नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, हा जो वारीक आहे या चरित्रामध्ये मी तुम्हाला सांगितलेला, ह्या वारकाकडून आपण कोणता गुण घेतला पाहिजे, हा आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे. तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. आणि पहिला प्रश्न होता कालच्या ज्ञानसत्रातील, स्वामी सारंग पंडितांना म्हणतात आम्ही देव नाही. स्वामींनी इथे सरळ माघार घेतलेली आहे. या प्रसंगावरून आपण काय शिकवण घेतली पाहिजे? तर या प्रसंगावरून आपण हे शिकवण घेतली पाहिजे की एखाद्या ठिकाणी आपण माघार जरी घेतली काही हरकत नाही, कमीपणा आला आपल्याला काही हरकत नाही, परंतु पुढचे वाद जर मिटत असतील तर हा कमीपणा घेणे फार उत्तम आहे. पुढचे वाद विवाद वितंडवाद जर मिटत असतील, वाद वाढतच नसतील, आपण कमीपणा घेतल्यामुळे पुढे वाद वाढत नसतील तर तो कमीपणा घेतलेला कधीही उत्तम आहे. कारण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी इथे कमीपणा घेतलेला आहे, माघार घेतलेली आहे. स्वतः परमेश्वर अवतार असून देव म्हणतात ठीक आहे, आम्ही देव नाही. तर असं आपण शिकलो पाहिजे या चरित्रातून. दुसरा प्रश्न होता, स्वामींनी आपल्या व्यक्तिमत्व विकासासाठी कोणता संदेश दिला? व्यक्तिमत्व विकासासाठी स्वामींनी हा संदेश दिला की ज्या प्रसंगाविषयी आपल्याला काही एक माहिती नाही तिथे जाऊन उगच आपली राय मांडायची नाही. उपाध्य म्हणतात मी शिणलेलो आहे, दायंबा काही भलतच उत्तर देतात. शिणलासी तरी जाय घाली पहिली, आडवाटेची गाडवाटे, काय बोलायची गरज होती दायंबांना? तर असं नसलं तिथं बोलू नये माणसाने. आपल्याला काही माहिती नसते ना, उगाच तिथे जाऊन बोलायचं आणि मग आपलीच इज्जत कमी करून घ्यायची. मग पुढचे माणसं म्हणणार नाही हो, हे असा प्रसंग नव्हता, तुम्ही वेगळंच काहीतरी भलतंच बोलून गेलात, म्हणजे गेली आपली चव सर्व. जे काही आपली पर्सनॅलिटी होती त्या पर्सनॅलिटीचा सर्व पचका होऊन गेला. आणि म्हणून माहिती असेल तर तिथे बोलावं. फुकटचा सल्ला कोणालाही देत बसू नये. <clears throat> ज्या सल्ल्याला कवडीचंही मोल नाही असा सल्ला तुमचा होऊन जाईल जर तुम्हाला पुढचा प्रसंग माहिती नसेल तर. आणि तुमच्या सल्ल्यालाही कवडीची किंमत राहणार नाही आणि तुम्हालाही कवडीची किंमत राहणार नाही. आणि म्हणून नसते तिथं जाऊन आपण फसायचं नसते. माहिती नाही आपल्याला काही, काहीच बोलायचं नाही, हे आपल्याला शिकायला मिळते. ज्याप्रमाणे तुम्ही कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्नाचे अगदी बरोबर उत्तर दिले, त्याचप्रमाणे तुम्ही आजच्याही ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर नक्कीच बरोबर देणार अशी अपेक्षा आहे. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रांसह, ज्यामध्ये भटा निषेध निरूपण, पुरुष जवजव पळे निरूपण, कळियुगी तस्करत्व पुष्कळत्व निरूपण, पळे तो परतोल आहे, नागवे नसावे, सारंग पंडितासी कवडा खेळू, घाटी खवासा वेधू, असे बरेच काही नवनवीन चरित्र आपण उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.